फळपाथरी अशा विविध रानभाज्यांचं या ठिकाणी प्रदर्शन सन्माननीय नामदार पालक विनाशाय दीपज्योती नमस्तुते. आपल्या सगळ्यांचं आरोग्य या रानभाजीच्या महोत्सवातून विकसित व्हावं, सुधारावं यासाठी हा कार्यक्रम आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि टाळ्या वाजवून आता आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते सन्माननीय महोदय यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण झालेलं आहे. या आपण जोरदार टाळ्या वाजवूया या अभिनंदनासाठी.
मी भाग्यश्री फरांदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी Satara तथा प्रकल्प संचालक आत्मा Satara. आपल्याला जसं माहिती आहे, पावसाळ्याच्या काळामध्ये जंगलामध्ये खूप चांगल्या प्रकारे भाज्यांचं भाज्या येतात, रानभाज्या, आणि या फार औषधी असतात. आपल्या Satara शहरातल्या सर्व लोकांना या रानभाज्या काय आहेत, कोणत्या आहेत, त्यांचे औषधी गुणधर्म काय आहेत, त्या कशा बनवायच्या हे पाहण्यासाठी आपण एक प्रदर्शन कृषी विभागाच्या मार्फत दिवसभरासाठी आज उपलब्ध करून देत आहोत. या प्रदर्शनामध्ये आपल्याला चौतीस पेक्षा जास्त प्रकारच्या रानभाज्या पाहायला मिळतील, त्यांची चवही थोडी चाखायला मिळेल. त्याच पद्धतीनं त्याचे काही प-, काही भाज्या आपल्याला विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहेत. तर माझं सर्व शहरातल्या लोकांना आवाहन आहे, शाळेतल्या विद्यार्थ्यांना विशेष करून अहवाल, आवाहन आहे की त्यांनी या रानभाजी महोत्सवाला जरूर भेट द्यावी. रानभाजी महोत्सवामध्ये आणलेल्या सर्व भाज्या ह्या आपल्या डोंगर कपारीतल्या शेतकऱ्यांनी आणलेल्या आहेत आणि त्यांना याच्याबद्दल फार सखोल ज्ञान आहे, कोणत्या भाजीमुळे कोणत्या प्रकारचे आजार बरे होतात किंवा कुठल्या काळामध्ये कोणत्या भाजी खाल्ली पाहिजे. तर या सर्वांचा सुद्धा, या सगळ्या ज्ञानाचा लाभ आपल्या सर्व सातारकरांनी घ्यावा असं मी त्यांना आवाहन करते. धन्यवाद.
या माध्यमातून आम्ही रान रानातल्या भाज्या घेऊन आलेलो आहे. या भाज्या नैसर्गिक आणि आयुर्वेदिक तसेच शरीरासाठी भातगा, हा मोरचौंडी, शेवगा भाजी, कपाळबाटी, इकडे करवंद, करवंदाचा आचार बघतो. करवंद हे गुलाबी करवंद आहे. हा हे आवळा, मेथी, हे हे लोणच्याचं करवंदाचं लोणचं उपलब्ध आहे. बाकी आणखीन भाज्या, हे भोपळ्याची भाजी, असे नैसर्गिक भाज्या आहेत सगळ्या. हे लोणच्या जे बनवलेलं आहे करवंदाचं, त्याची टेस्ट आहे, रुचकर आणि पौष्टिक आहे. घ्या घ्या घ्या.
मॅडमने घेतल्यानंतर बाकीचे
खरंच सुंदर होते.
ते हनुमान फळ आहे आणि ते लक्ष्मण फळ आणि ते पॅशन फ्रूट आहे. हे कोकोनस, हे मलबेरी, हे बेल आणि हे आवळा, हे वॉटर ॲपल, हे लिंबू आणि हे स्टार फ्रूट, हे ड्रॅगन फ्रूट, हे गवती चहाची स्टिक फ्लेक्स आहे आणि गवती चहा फ्लेक्स कोरपड आहे, कोरपड आहे आणखी.
ती त्याची टेस्ट करून बघा.
हे आपल्या भागात नाही, आम्ही हिंगोलीकडून आपल्याकडे हा वाणच उपलब्ध नाही, पण आम्ही या गटाच्या माध्यमातून हा वाण आपल्याकडे उपलब्ध करण्यासाठी हे रोपं उपलब्ध केलेत.
ह्या जरा सा साली काढायच्या, बारीक तुकडे करायचे, शिजवून घ्यायचे आणि मग मध्ये ओपन करायचे.
शिजवायचं,
ह्याचे बियांची साल असते बा बारीकशी, ती काढून मग ते कढीत टाकून आपण भाजी करायची.
बिया काढायच्या बाहेर, त्याची मग आपली नेहमीच्या भाजीसारखी भाजी करायची. आधी शिजवून घ्यायला लागते.
फार हेल्दी, आरोग्यदायी आणि दुर्मिळ आहे. मग आता ह्याची आम्ही एक दहा झाडं तयार करून आता लागवड केली. झाडं संवर्धन करून लागवड करतोय, फक्त ते प्रचारासाठी.
आता जास्त उपलब्ध नाही, पण ह्याची बऱ्यापैकी सगळ्याची लागवड केलेली आहे, लागवड केलेली आहे. पुढच्या वर्षी अजून ह्याच्या मोठ्या प्रमाणात येईल. आता ही एका गावात एक भाजी मिळत नाही, शोधून शोधून आणलेलं आहे. मग हे एका ठिकाणीच लागवड केली, एका एका ठिकाणीच लागवड केली.
हा, म्हणजे असं कधी तुम्ही प्रोग्राम लावला तर लोकांच्या माहितीसाठी आपल्या दोन तासात एक पन्नास भाज्या उभ्या म्हणजे आम्हाला गोळा कर.
आता लागवड म्हणजे आमच्या पुढं पुढे विषय काय आहे की तुम्ही सहलच घेऊन यायचं रानभाजीच्या शेतात. हा.
रानभाजी आपली लाख मोलाची आहे. मग चला एक लाख रानभाज्या लावायचा संकल्प करूया आणि त्याची ही सुरुवात. आता रोपवाटिका आम्ही केली आहे, रोपं तयार केलेत, शेंडवलची रोपं, पिंडीची रोपं आम्ही तयार केली आहेत, बारांगा लावलाय आणि त्याची रोपवाटिकाही आम्ही सुरू केली आहे. हे संकल्प आहे पण ते मोठ्या प्रमाणात.
माहितीये का? हा ना, बालगा बालगा बालग्याची बालग्याची हा. आणि ही बघा, ही भोपळीची, ही भोपळा, ही शेवगा. मग तुम्हाला कोणची घ्यायची ती घ्या. ते बघा, ते कुरडू आहे, जराशी थोडी चिकट होती. हा, आणि पाय आमची काढून टाकायची तर. हा, कळलं का? हा, मग त्या वेळेला कसं, मग त्या वेळेला माणसाला, हा आता हे बरं काय, ही शेवग्याची पाहिजे असली तर घ्या. दिलावा आणि
शेपूच्या भाजीमध्ये मिक्स करून वास येतो ना, कोण मुलं खात नाही ना, त्याच्यात ते मिक्स करून पण छान लागतं.
शेपूच्या भाजी, ही ही भोपळ्याची.
मी गीतांजली वाघ, आमदार कॉलेज शशिकांत शिंदे इथून आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही भाज्या बनवून आणलेल्या आहेत. तर त्या भाज्या कशी तुम्ही खाऊ शकता, म्हणजे सेंद्रिय खतावर न नसलेल्या आणि सेंद्रिय खत न टाकलेल्या अशा तुमच्या भाज्या आहेत. तर त्या भाज्या आम्ही डोंगरातून अशा कलेक्ट करून आणलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणजे तुम्हाला हे प्रदर्शनमध्ये का दाखवत आहोत की तुम्हाला हे माहिती समजली जाईल.
हे केळ आहे, ह्या केळ्याची फुलं आहेत. ह्या केळ्याच्या फुलाचे आम्ही असे फ्राईज तयार केलेले आहे. तर आपण केळ्याच्या फुलाचे म्हणजे कोणालाही माहीत नव्हतं, तर आपण लहान मुलांना असं खायला वगैरे देऊ शकतो, तर ते समजलं जातं. शेवग्याची भाजी आहे. शेवग्याची भाजी ही उकळून असं त्याचे थेपले बनवले गेलेले आहेत. डेसा आहे, डेसाचे असे असं एकदम मस्त असं बारीक असं सुक्कं असं तुम्हाला टेस्टी असं लागेल असं चविष्ट असे ढेसे बनवले आहेत. आणि सगळ्यात डिफरंट म्हणजे काय तर हे बांबू म्हणजे कळकाचा हा बांबू आहे. ह्या बांबूचा अशी अशी एकदम चविष्ट अशी भाजी बनवलेली आहे मी, तर तुम्ही बघू शकता. ही वनस्पती अशी आहे ना, म्हणजे कोकण भागात अशी आढळली जाते, जसं Satara विभागामध्ये. तर हा कोंब आहे, ह्या कोंबाची भाजी कशी बनवली जाते, तर हा कोंब असा कापून त्याला उकळून घेऊन तुम्ही स्वतःच असं लसूण खोबऱ्याचं असं वाटण करून असं तुम्ही फ्राय बनवून अशी भाजी बनवली जाते. आणि ही तुमच्या शरीरासाठी खूप उत्तम उत्तम असते. आपल्याला डिहायड्रेशन होतं, उन्हाची खूप झळक लागते, तर तुमच्या शरीरामधलं पाणी खूप कमी होतं, तुम्हाला विटॅमिन्स पण भेटत नाही, तर तुम्हाला हे विटॅमिन्स ह्याच्यामधून भेटणार. आणि तुमच्या सगळ्यात करून हृदयाच्यासाठी ना तुम्हाला एवढं उत्कृष्ट आहे की तुम्हाला तुम्ही खाऊ पण शकता आणि चव भरपूर चवीला तुम्हाला खूप छान लागू शकते. आता हे बघू शकता, ही काटेमाटे आहे, ही भाजी आहे. तर ही भाजी आपल्याला प्रत्येक वेळी आपण कुठेही भागात गेलो तर आपल्या शेतामध्ये आढळते. आणि सगळ्यात म्हणून कढीपत्ता, कढीपत्त्याची ही मी चटणी बनवलेली आहे. चटणी ही तुमच्या आहारासाठी खूप छान आहे. आपण चटणी ही फक्त आपण कढीपत्ता हा फक्त आपण नुसता फोडणीसाठी टाकलेला असतो, पण त्या म्हणून आपल्याला एवढे विटॅमिन्स असतात. जर आपण जरी आठवड्यामधून जरी आपण कढीपत्त्याची जरी ही चटणी खाल्ली तरी तुमचे केस एकदम दाट लांब लचक, तुम्हाला डॅन्ड्रफ वगैरे होणार नाही, कोंडा असा होणार नाही, असं तुम्हाला हे चविष्ट असं बनवलं जातं. आणि त्याकरता आणि त्यात वेगळं आता तुम्ही हे रताळे बघू शकता. रताळे तर सगळ्यांना माहीतच आहे, पण रताळे ना एकदम बारीक करून त्याचे स्लाइस करून असं पूर्ण अशी तळून काढून आहे ना तुम्ही ना ती खाऊ शकता आणि तुमच्या लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. सगळ्यात डिफरंट असं आहे की हा केळीचा कोंब आहे, केळीच्या कोंबाची अशी फुलं आहेत. तर ह्या केळीच्या कोंबाची अशी फुलं असल्याने त्यातले हे मध्यस्तरीचा जो कोंब आहे हा काढायचा. हा काढल्यानंतर ना फक्त एवढ्या ह्याचीच आहे ना हे धुवून व्यवस्थित बेसन, त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ, सफेदी, त्याच्यामध्ये चटणी, सॉल्ट वगैरे टाकून असं तुम्ही फ्रेंच फ्राईज असे बनवू शकता आणि तुमच्या लहान मुलांना खाऊ घालू शकता. धन्यवाद.
रेट पण ह्याला. आणि हे हा कच्चं पण आपण खाऊ शकतो, कारण की पित्ताला चांगलं आहे. म्हणजे आपल्याला एखाद्या वेळी पित्त झालं खूप सुंदर लागतं पण, आणि कडू लागू नये म्हणून आपण जेव्हा ते भाजून घेतो ना, तेव्हा भाजून घेतल्यानंतर ना ते घाटायचं, कडक कडक केलं ना की त्याला कडूपणा जातो, ते पित्तासाठी चांगलं आहे. हे भोपळीची भाजी, भोपळीची मी फळं नाही आणली, मला वेगळं भोकरीच्या फळापासून आपल्याला चटणी करता येते, त्यापासून पण चांगली आहे, चटणी भारी लागते. हे पान आहे त्याची, त्यापासून आपण भजी पण करू शकतो. मला खूप सकाळी लवकर येता भेटलं नाही, त्यामुळे बाहेर जेवढं उपलब्ध झालं तेवढं केलं.
ही केळ्याच्या पानाची भजी आहेत. प्रथमतः आपण केळी केण्याची पाने निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आणि बेसन पीठ, मीठ आणि नॉ थोडंसं ओवा घालायचं त्यात आणि ते ते थोडंसं ओलसर करून घ्यायचं, बॅटर करून घ्यायचं त्याचं आणि एक एक भजी घेऊन आपण त्यात तळतो. आणि केण्याच्या पानाचे जे उपयोग आहेत ते खूप आहेत, डायजेशनसाठी खूप हेल्पफुल आहे. आणि ही केळीच्या पानाची भाजी, केळीच्या फुलाची भाजी आहे, केळीच्या फुलाची याचा
एकशे वीस.
आणि मला तांदूळ हवाय एक किलो.
चालतंय, तिकडं घ्या, तिकडं घ्या,
तांदूळ पासष्ट म्हटला ना?
घ्या.
व्हॉट्सअपवर आम्हाला या महोत्सवाची माहिती मिळाली. राजभाज्यांबद्दल बरंच ऐकून होतो, पण यातल्या फार ठराविक भाज्या Satara त मिळतात आणि महोत्सव आहे म्हटल्यावर तर आम्ही हौसेने इथे आलो आणि खरंच तेवढ्या अवेलेबल आहेत भाज्या. खूप छान भरपूर भाज्या मिळाल्या, बरीच खरेदी केलेली आहे आणि नक्की बनवून खाऊ.
सोना मावशी दळवींच्या स्टॉलवरती आलो आणि भाज्यांचं जणू काही भांडारच मिळालेलं आहे. मी भाग्यश्री ठाणे आणि खूप छान भाज्या मिळालेल्या आहेत आणि दरवर्षी सोना मावशींनी ह्या स्टॉलसाठी यावं, आम्हाला वेगवेगळ्या भाज्या, रानभाज्या बघायला मिळाव्यात आणि असे उपक्रम शासनाने वरचेवर करत जावं.
कोपनस आहे पलीकडं. कोपनस म्हणून आहे, त्याचे पन्नास झाडं आपण लावले, चकुत्र म्हणतात, सायट्रस वर्गातच फळ आहे, लिंबू वर्गातच. ते तुम्हाला औषधासाठी.
झाड झाडाला झाड झाड आहे, भाजी करतात.
हा भाजी म्हणजे भाजी भाजी कशी करायची, कापायची, तुकडे तुकडे करायचे, शिजवायचे. शिजवल्यानंतर ते काप घालायचा, काप घालायचा, काप घालायचा, बिया आणि त्याची साल, थोडी बिया साल ती बाजूला काढायची आणि आपण इतर भाज्या जशा करतो त्या पद्धतीनं वाटून मसाला वापरून करायचे.
शाकाहारी वाम म्हणतात शाकाहारी. आता याला भरपूर ह्याचे व्हिडिओ येतात. हा एक काळा कोळा एक फार छान दुर्मिळ भाजी आहे. फक्त आपल्या पश्चिम भागातील लोकांना माहीत नाही. काळा कोळा, याला पांढरा कोळा पण म्हणतात. आपल्याकडे काळा कोळा म्हणतात. आणि ह्या सगळ्या सगळ्या भाज्या या तास पठार, परिसरात मिळतात.
पान आहे, त्याचा फतफत पण आपण करू शकतो किंवा वडी वडी करू शकतो, खूप सुंदर लागतं. हा सर, हे करतो त्याच्यापासून आपण आपल्याला पित्त, पोट साफ वगैरे होतं, ताप वगैरे आलेला असतो तर घाम वगैरे घामाच्या सहाय्याने निघून जातो. रान कारलं, कोरटुले वगैरे बोलतात.
सर, ह्याला भारत म्हणतात सर, कोरटुची म्हणतात सर.
ही बघा, ही भोपळीची, ही भारंगेची, कृषी खात्याच्या वरच्या, आणि हे मेडाबीटचे आमचे साहेब आहेत, हे आम्हाला सगळं शेती शाळेत मार्गदर्शन करतात, म्हणून एवढ्या पुढं आलोय आम्ही.
नंबर वन आहे.
हा
आम- माझी तायडी आहे ती
होय, असू द्या की,
आमच्या आरफळची आहे, लक्षात घ्या.
असू द्या, असू द्या.
शेवटी कोरेगाव नंबर वन आहे, लक्षात ठेवा.
अहो तुमच्या.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कृषी विभाग आज या ठिकाणी Satara जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम करतोय. आमच्या जिल्ह्याच्या प्रमुख फरांदेताईंच्या नेतृत्वाखाली आज रान भाजी महोत्सव या ठिकाणी होतोय. आमचे पूर्वज शंभर वर्ष सव्वाशे वर्ष जगायचे, हेल्दी जगायचे, कुठलंही औषध त्यांना लागायचं नाही, निरोगी राहायचे. त्याचं गमक काय होतं हे आम्हाला माहीत नाही आहे. मग त्या ज्या रानभाज्या ते ते खायचे आणि मग खाद्यपदार्थ जशा बदलत गेल्या तसं आपण काही प्रोसेस्ड फूड खायला लागलो. काही भाज्या आपल्याला माहीत नाही आहेत, ज्या अत्यंत गुणकारी आहे, औषधी आहेत, त्या खाल्ल्यानंतर आपल्याला रोग होत नाहीत. मग अशा भाज्या पुन्हा एकदा कृषी विभाग या ठिकाणी सामान्य जनतेसाठी या ठिकाणी त्याचं दालन उघडं करतोय आणि त्या भाज्या झाल्यानंतर केल्यानंतर कशा लागतात, अत्यंत सुंदर असं हे एक एक्झिबिशन या ठिकाणी आमच्या फरांदेताईंनी केलेलं आहे. मी खऱ्या अर्थानं कृषी विभागाला, आमच्या अधीक्षक फरांदेताईंना सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि Satara च्या सगळ्या जनतेला आवाहन करतो की आपलं कुटुंब जर निरोगी राहायचं असेल तर आपण पण या ठिकाणी आलं पाहिजे, या रानभाज्या उगवल्या पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढीला दिल्या पाहिजेत.